नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. आजचा सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी चढउतार दिसत आहे. सध्या आवक काही ठिकाणी घटली आहे, परंतु बाजारभाव जर बघितला आपण तर स्थिर असल्याचं आपल्याला दिसत आहे. जालना या ठिकाणी काल महाराष्ट्रात 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होता. तसेच राज्यातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी किती बाजारभाव आहे? खरीप हंगाम पेरणी सुरुवात होत आहे. काही ठिकाणी 5000च्या दरात बाजारभाव गेलेला आहे, परंतु सरासरी बाजारभाव जर बघितला तर 4500पर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट हिंगोली असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा किती बाजारभाव आहे चला तर सविस्तर चर्चा करूया. सुरुवातीला आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर सोयाबीनचे लेटेस्ट बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर पहिलं मार्केटमध्ये बाजारभाव पाहूया. हिंगणघाट मार्केट 544 क्विंटल आवक आलेली आहे. 3800 ते 4430 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 38 ते 44.30 रुपये. त्यानंतर अकोला 1862 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 3900 ते 4310 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर जर बघितला अकोलामध्ये 39 ते 43 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट नागपूर मार्केट 206 क्विंटल आवक आलेली आहे. 3900 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. आवक जर बघितली तर मोठ्या प्रमाणात आपल्याला कमी झाल्याचं दिसत आहे. उमरेड 550 क्विंटल आवक आलेली आहे. 3800 ते 4401 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड सोयाबीन मार्केटचा आजचा दर आहे. सरासरी दर जो आहे 38 ते 44 रुपये. यानंतर महत्त्वाचं मार्केट जालना. महाराष्ट्रातील आज सर्वाधिक बाजारभाव जालना या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तो मिळाला आहे 4500. सरासरी दर 35 ते 45 रुपये प्रति किलो महाराष्ट्रातील जालना येथील टॉपचे बाजारभाव. यानंतर सरासरी दर बघूया. हिंगोली 400, जिंतूर 4130, सावनेर 400, जामखेड 400, औरंगपूर भेंडाळी 4240, गेवराई 400, गंगाखेड 4400, देऊळगाव 4000, अंबेजोगाई 4300 रुपये. त्याचबरोबर मुरुम 4175, उमरगा 3900, सेनगाव 4200, उमरेड 4000, सिंधी सेलू पिवळी सोयाबीन 4300 रुपये, देवणी 4200 रुपये. तसेच बार्शी 4250, सोलापूर 4300, नागपूर 4300, जालना 4500, अकोला 4500, हिंगणघाट 4400, उमरेड 4500 रुपये, भोकरदन 4350 रुपये, हिंगोली 400 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.